सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येच्या घटनेनं सध्या महाराष्ट्राला हादरवून सोडलंय. गुरुवारी तेवीस ऑक्टोबर रोजी त्यांनी टोकाचा निर्णय घेतला आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये एकच खळबळ उडालेली होती. त्यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीतून धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. या चिठ्ठीत त्यांनी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने यांच्यावर सलग चार वेळा अत्याचार केल्याचा आणि पोलीस अधिकारी प्रशांत बनकर यांच्याकडून शारीरिक तसेच मानसिक छळ झाल्याचा गंभीर आरोप केलाय. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूनंतर या संपूर्ण प्रकरणाला आता मोठी राजकीय दिशा मिळाली आहे. कारण डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्तेभावाने प्रसार माध्यमांसमोर येत अत्यंत महत्त्वपूर्ण खुलासे केलेले आहेत. नेमके काय आहे हे संपूर्ण खुलासे पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. डॉक्टर संपदा मुंडेंच्या आत्तेभावांनी सांगितल्यानुसार डॉक्टर मुंडे यांच्या पत्रात केवळ खासदार असा उल्लेख आहे, पण कोणाचेही नाव दिलेले नाहीये. मात्र खासदारांच्या पीएने फोन जोडून दिल्यावर डॉक्टर मुंडे यांचे त्या फलटण भागातील खासदारांशी बोलणं झालेलं होतं. ही माहिती आत्तेभाऊंनी आता स्पष्ट केली आहे. डॉक्टर मुंडे यांच्यावर पोस्टमॉर्टेम रिपोर्ट बदलण्यासाठी प्रचंड राजकीय दबाव आणला जात होता. रिपोर्टमध्ये फेरफार करण्यासाठी काही अधिकारी त्रास देत असल्याची बाब देखील त्यांनी आपल्या कुटुंबियांना सांगितलेली होती. आणि सर्वात धक्कादायक बाब म्हणजे डॉक्टर मुंडे यांनी छळाविरुद्ध दोन ते तीन महिन्यांपूर्वीच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार देखील केलेली होती, पण दुर्दैवाने त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. जर तेव्हाच या तक्रारीची दखल घेतली असती तर आज ही दुर्दैवी घटना घडली नसती, असं आता आत्तेभाऊंचं म्हणणं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन या प्रकरणात गुंतलेल्या पोलिसांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश दिलेले आहेत. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येमुळे आरोग्य क्षेत्रामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून दोषींवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरतीये.